पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून दक्षिण भारताच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर. आंध्र प्रदेश आणि केरळमध्ये करणार विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन. विकासाचा समतोल साधण्यासाठी अतिमागास आदिवासी समाजापर्यंत सरकारच्या योजना पोहोचवणं हा पीएम जनमन महाअभियानाचा उद्देश, पंतप्रधान नरेंद्र मोदी. गेल्या नऊ वर्षात चोवीस कोटी ब्याऐंशी लाख भारतीय नागरिक बहुआयामी दारिद्र्यातून बाहेर आले असल्याचा नीती आयोगाच्या एका संशोधन अहवालाचा निष्कर्ष. प्रभू श्रीरामाच्या स्वागतासाठी अयोध्या नगरी सज्ज, आजपासून सुरू होणार प्राणप्रतिष्ठा पूजन विधी. राज्यपाल रमेश बैस यांच्या उपस्थितीत मुंबई शाश्वत विकास परिषदेचं उद्घाटन. मुंबईत हॉर्नमुक्त सप्ताह साजरा करण्याची राज्यपालांची सूचना. दावोस इथं आयोजित जागतिक आर्थिक परिषदेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज दावोसला रवाना. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या शिवसेना आमदार अपात्रतेविषयीच्या निर्णयाला ठाकरे गटाचं सर्वोच्च तर शिंदे गटाचं मुंबई उच्च न्यायालयात आव्हान. आणि संपूर्ण उत्तर भारत थंडीनं गारठला. नवी दिल्लीत धुक्यामुळे दृश्यमानतेवर परिणाम, थंडीचा कडाका वाढण्याची शक्यता. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी भक्ती सावंत आपलं स्वागत करते. पाहूया बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून दक्षिण भारताच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर आहेत. पंतप्रधान आज आंध्र प्रदेशात लेपाक्षी इथल्या वीरभद्र मंदिरात पूजा अर्चा करतील आणि देवदर्शन घेतील. दुपारी साडेतीन वाजता पंतप्रधान श्री सत्य साई जिल्ह्यातील पलासमुद्रम इथं पोहोचतील आणि National Academy of Customs, Indirect Taxes and नार्कोटिक्सच्या नवीन संकुलाचं उद्घाटन करतील. पंतप्रधान भारतीय महसूल सेवेच्या सीमाशुल्क आणि अप्रत्यक्ष कर विभागाच्या चौऱ्याहत्तराव्या आणि पंच्याहत्तराव्या तुकडीचे प्रशिक्षणार्थी अधिकारी तसंच भूतानच्या रॉयल सिव्हिल सर्व्हिसच्या प्रशिक्षणार्थी अधिकाऱ्यांसोबत संवाद साधतील. पंतप्रधान आज कोची इथं रोड शो देखील करणार आहेत. पंतप्रधान उद्या केरळमधील गुरुवायूर मंदिरात पूजा अर्चना आणि देवदर्शन करतील. त्यानंतर ते त्रिप्रयार श्री रामस्वामी मंदिरात पूजा आणि देवदर्शन करतील. आपल्या कोची दौऱ्यात पंतप्रधान चार हजार कोटी रुपयांहून अधिक खर्चाच्या तीन मोठ्या पायाभूत सुविधा प्रकल्पांचं उद्घाटन करतील. यामध्ये कोचीनमध्ये शिपयार्ड लिमिटेडमधील न्यू ड्रायडॉक, कोचीन शिपयार्ड लिमिटेडची आंतरराष्ट्रीय जहाज दुरुस्ती सुविधा आणि कोची इथल्या पुथुवैन इथं इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड या तेल कंपनीच्या एल पी जी आयात टर्मिनल या प्रकल्पांचा समावेश आहे.
देशाचा सर्वांगीण विकास तेव्हाच होऊ शकतो जेव्हा समाजातील कुठलाही घटक या विकासाच्या लाभांपासून वंचित राहणार नाही. प्रत्येक नागरिकापर्यंत सरकारच्या योजनांचा लाभ पोहोचू शकेल असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. जनमन योजनेच्या एक लाख लाभार्थ्यांना पंतप्रधान आवास योजनेच्या पहिल्या हप्त्याचं वितरण काल त्यांच्या हस्ते झालं. तसंच पंतप्रधानांनी काही लाभार्थ्यांशी संवाद देखील साधला. आज देशात सगळ्यात आधी गरिबांचा विचार करणारं सरकार आहे, तुमच्या सुखदुःखाचा विचार करणारं सरकार आहे असं पंतप्रधान म्हणाले. केंद्र सरकारनं आकांक्षी जिल्हा आणि आकांक्षी तालुका अभियान सुरू केलं आहे. त्याचा सर्वाधिक लाभ आदिवासी बंधू भगिनींना मिळत आहे. एक देश एक शिधापत्रिका, सिकलसेल ॲनिमियाविरुद्ध सरकारनं सुरू केलेलं अभियान अशा आदिवासी समाजासाठी अनेक योजनांचा त्यांनी उल्लेख केला. दुर्लक्षित घटकातील अगदी शेवटच्या व्यक्तीच्या सक्षमीकरणासाठी पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी आदिवासी गौरव दिनाच्या निमित्तानं दुर्लक्षित आदिवासी समूहाच्या सामाजिक आर्थिक कल्याणासाठी पीएम जनमन अभियान सुरू करण्यात आलं. राज्यात देखील अनेक ठिकाणी केंद्रीय मंत्र्यांच्या उपस्थितीत पंतप्रधानांच्या संवादाचं थेट प्रसारण केलं गेलं.
राज्यातही विविध ठिकाणी अनेक केंद्रीय मंत्र्यांच्या उपस्थितीत पंतप्रधानांच्या संवादाचं थेट प्रसारण केलं गेलं. या दरम्यान नाशिकमधल्या पीएम जनमन अभियानाच्या लाभार्थी कुटुंबांशी पंतप्रधानांनी संवाद साधला.
तो आपका सपना क्या है, क्या बनना चाहती हो?
सर, मैं आई ए एस ऑफिसर बनना चाहती हूँ.
आई ए एस?
जी सर.
फिर तो हम सबको सलाम करनी पड़ेगी तुझे. अच्छा, आपके मन में विचार कहां से आया, ये मन कैसे कर गए आपको आई ए एस बनने का?
मुझे मेरे बड़े भाई से प्रेरणा मिली है.
अच्छा भाऊ साहब, क्या आपने अपने गांव में दूसरे बच्चों को भी पढ़ने के लिए प्रेरित किया है?
जी सर, हमारे यहाँ हमारे समाज के जो लोग हैं जो बाहर गांव में जाते हैं काम करने के लिए, लेकिन मैं हर वक्त उनको बोलता रहता हूँ कि हमारे लिए बहुत सारी सुविधाएं हैं, रहने के लिए हॉस्टल है, अच्छा स्कूल है, बड़ा स्कूल है और हम अच्छा पढ़ाई करेंगे तो बहुत बड़े अफसर बन जाएंगे. और मैंने दो तीन बच्चों को प्रेरित किया है और उनका एडमिशन भी एकलव्य स्कूल में हुआ है सर.
ठाणे जिल्ह्यात शहापूर इथंही या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण करण्यात आलं. या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री पियुष गोयल आणि केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील उपस्थित होते. यावेळी आदिवासी समाजातल्या लाभार्थ्यांना विविध योजनांच्या लाभांचं वाटप करण्यात आलं.
आम्हाला उज्ज्वला योजनेतून लाभ मिळाला, त्याबद्दल मोदी साहेबांचा धन्यवाद.
चुलीवर लाकडं पेटवून स्वयंपाक करायचो.
किनवट इथंही आदिवासी बंधू भगिनींनी पंतप्रधानांच्या संवादात सहभाग घेतला. राज्यमंत्री भगवंत खुबा हे इथं या कार्यक्रमात सहभागी झाले होते. पालघर इथं केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या उपस्थितीत लाभार्थ्यांशी संवाद आणि विविध योजनांचं वितरण करण्यात आलं. दानवे यांनी यावेळी या अभियानाविषयी माहिती सांगितली. या अभियानाअंतर्गत मिळालेल्या लाभांविषयी लाभार्थ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
त्यांनी आम्हाला काय बरंच आम्हाला मार्गदर्शन दिलं आणि त्याच्यामुळे त्याच्यासाठी आम्हाला किराणा दुकानापासून शेळीपालनसुद्धा आणि हे आम्हाला दिलेलं आहे. आता काय आमची त्यांची स्थलांतर थोडीशी थांबलेले आहे.
आम्हाला हा पाच लाखाचा आयुष्यमान भारत ह्या कार्डामुळे आम्हाला कोणताही आजार असेल तर पाच लाख फ्री आहे. त्यामुळे ह्या कार्डाबद्दल आम्ही केंद्राचे खूप आभारी आहे.
रायगडमधल्या अलिबाग तालुक्यातले आदिवासी सुद्धा या संवादात सहभागी झाले होते. यावेळी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या हस्ते लाभार्थ्यांना विविध योजनांची लाभ कार्ड देण्यात आली. सरकार गरिबांचं उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न करत असून आदिवासींचं जीवनमान यामुळे उंचावलं आहे असं राणे म्हणाले. यावेळी लाभार्थ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
इथून आम्हाला प्रेम प्रकल्पामधून, आदिवासी प्रकल्पामधून आम्हाला होडी मिळाली आहे. तर त्या होडीवरती आम्ही पाच लोक जातो. पाच लोक आम्ही मजुरी आम्हाला भेटतो, त्याची लाभ चांगला आहे दिलेला मच्छी मारण्यासाठी. तर ते आम्ही घेऊन होडीमध्ये रोज तोच काम करतो. पाच लोक जाऊन आमचं घर, कुटुंब, आमचा जो डिझेल खर्च असा मेंटेनन्स सर्व त्याच्यामध्ये आम्ही काढतो.
वर्धा जिल्ह्याच्या आर्वी तालुक्यातल्या रोहणा इथून आदिवासी बांधव पंतप्रधानांच्या ऑनलाईन संवादात सहभागी झाले होते. यावेळी खासदार रामदास तडस उपस्थित होते. तडस यांनी आदिवासी कोलाम समाजासाठी राबवल्या जात असणाऱ्या अकरा मूलभूत योजनांची माहिती उपस्थितांना दिली आणि या योजनांचा लाभ घेण्याचं आवाहन केलं.
गॅस मिळून राहिला आपल्याला. इंधन आणू म्हणून बरसातीमध्ये ओल्या काढायला आहे, नुसतं काही पेटे नाही, धूपट जाईल डोळ्यामध्ये. आता योजना भेटल्या आहे गॅस आणि हे भेटून राहिलं, घरकुल भेटलाय आम्हाला. सुकाना बुडाबुडी राहून राहिलं, घर चांगलं झालं आम्हाला, गॅसही भेटून राहिलं आणि बुडाबुडी खाणं पिणं सुखान राहतो.
ईशान्य भारताच्या तीन दिवसांच्या दौऱ्यावर असलेल्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या दौऱ्याचा आज दुसरा दिवस आहे. राष्ट्रपती आज तुरा येथील बालजेक विमानतळ इथं बचत गटांच्या सदस्यांना संबोधित करतील आणि दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून तुरा इथल्या नवीन एकात्मिक प्रशासन संकुलाची पायाभरणी करतील. तसंच राष्ट्रपती आज माफलांग इथं एका मेळाव्याला संबोधित करतील आणि दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून नव्यानं सुधारणा करण्यात आलेल्या रोंगजेंग मंगसांग एडोकगरे रस्त्याचं आणि मेरांग रानी गोडाऊन आजरा रस्त्याचं उद्घाटन करतील. तसंच शिलाँग शिखरावर जाण्यासाठीच्या रोपवेची आणि कोंगथॉंग, मावलिनगोट आणि कुदेनग्रीम या गावांमध्ये पर्यटकांच्या निवासस्थानांची पायाभरणी करतील. संध्याकाळी राष्ट्रपती शिलाँग येथील राजभवनात मेघालय सरकारतर्फे त्यांच्या सन्मानार्थ आयोजित करण्यात येणाऱ्या नागरी सत्कार सोहळ्याला उपस्थित राहतील. गेल्या नऊ वर्षात चोवीस कोटी ब्याऐंशी लाख भारतीय नागरिक बहुआयामी दारिद्र्यातून बाहेर आले आहेत, असं नीती आयोगाच्या एका संशोधन अहवालात म्हटलं आहे. काल हा अहवाल प्रकाशित करण्यात आला. जागतिक पातळीवर गरिबीचं मूल्यमापन करण्यासाठी वापरला जाणारा बहुआयामी गरिबी निर्देशांक केवळ आर्थिकच नाही तर इतर निकषांचीही पडताळणी करतो. या अहवालानुसार दोन हजार तेरा ते तेवीस या सुमारे नऊ वर्षांच्या काळात देशातल्या गरिबीत सतरा टक्क्यांची घट झाली आहे. यात सर्वाधिक घट उत्तर प्रदेशात झाल्याची दिसत आहे. लोकांच्या जीवनमानात सुधारणा झाल्याचंही या अहवालात म्हटलं आहे. कोलकात्यात अठराशे पंच्याहत्तरमध्ये सुरू करण्यात आलेल्या भारतीय हवामान विभागात महत्त्वपूर्ण विकास झाला असून गेल्या दीडशे वर्षात या विभागाच्या मदतीनं भारताची वैज्ञानिक क्षेत्रात लक्षणीय प्रगती झाली आहे, असं उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी म्हटलं आहे. भारतीय हवामान विभागाच्या एकशे पन्नासाव्या स्थापना दिनानिमित्त नवी दिल्ली इथं आयोजित एका कार्यक्रमात ते बोलत होते. जागतिक स्तरावर भारतीय हवामान विभागाकडे आशेनं बघत असून विभागानं शेजारील राष्ट्रांनाही महत्त्वपूर्ण मदत केल्याचं उपराष्ट्रपतींनी सांगितलं. सध्या नैसर्गिक आपत्तीची केवळ पूर्वमाहिती न घेता त्यावर सुविधा, तयारी तसंच त्याच्यापासून वाचवण्याच्या सुविधांवर कार्य सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. यासाठी भारतीय हवामान विभाग सध्या भागीदार वैज्ञानिक संस्थांबरोबर कार्य करत आहे. देशाला आपल्या शास्त्रज्ञांवर, मानवी संसाधनांवर तसंच आपल्या यांत्रिक बदलांवर आणि विकासावर अभिमान असल्याचं ते म्हणाले.
स्वतःपेक्षा देश महत्त्वाचा अशा विचारातून देशासाठी सर्वस्वाचा त्याग करणारा भारतीय जवान उत्कट देशभक्ती, साहस आणि समर्पणाचं मूर्तिमंत उदाहरण आहे, असे गौरवोद्गार संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी काढले. लष्कर दिनानिमित्त काल लखनौ इथं आयोजित एका कार्यक्रमात ते बोलत होते. आपल्या जवानांच्या शौर्यामुळेच देश सुरक्षित आहे असं ते म्हणाले. त्याआधी काल सकाळी लष्कर प्रमुखांच्या उपस्थितीत विशेष कार्यक्रम झाला. आपलं लष्कर सुप्रशिक्षित आणि सुसज्ज आहे, देशावर येणाऱ्या कुठल्याही संकटाचा सामना करण्यासाठी सज्ज आहे, असं लष्कर प्रमुख जनरल मनोज पांडे यांनी काल लष्कर दिनानिमित्त लखनौ इथं आयोजित मुख्य कार्यक्रमात सांगितलं. भारताच्या सीमेवर जवान सतर्क असून देश एका नव्या युगाच्या दिशेनं वाटचाल करत आहे असं ते म्हणाले. यावेळी चित्तथरारक प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
आपलं डेझर्ट तर आलं आहे, पण आपली चॅम्पियन नाही आली अजून.
बिल भरायच्या आधी तरी येईल ना?
सो गर्ल्स, काय चाललंय?
बिल बनतंय.
चल, तुझं कार्ड दे. पिन दे.
आरबीआय सांगते आहे की आपला पिन, ओटीपी, सीव्हीव्ही किंवा इंटरनेट बँकिंग पासवर्ड कोणालाही देऊ नका. ऑनलाईन बँकिंग फक्त आपल्याच कम्प्युटर, मोबाईल आणि सिक्युअर नेटवर्क वरून करा. आ, ही खाण्याची चॅम्पियनशिप होती का? आरबीआय सांगते, जाणकार बना, सतर्क रहा.
वळूया पुढील बातम्यांकडे. श्री राम जन्मभूमी मंदिरात होणाऱ्या प्राणप्रतिष्ठा विधीची सुरुवात आजपासून होणार आहे. हे अनुष्ठान आजपासून सुरू होऊन बावीस जानेवारीला पूर्ण होणार आहे. रामजन्मभूमी ट्रस्टने या सातही दिवसांच्या कार्यक्रमाचा तपशील जाहीर केला आहे. आज प्रायश्चित्त आणि कर्मकुटी पूजनानं या अनुष्ठानाची सुरुवात होणार आहे. त्यानंतर उद्या मूर्तीचा मंदिर परिसर प्रवेश होणार आहे. त्यानंतर दर दिवशी एक अधिवास अनुष्ठान होईल. अठरा जानेवारीला रामलल्लाची मूर्ती गाभाऱ्यामध्ये निर्धारित आसनावर स्थापित करण्यात येईल. गेल्या सत्तर वर्षापासून पूजन करण्यात येत असलेली प्रतिमा देखील गाभाऱ्यात ठेवण्यात येणार आहे. तीर्थक्षेत्र न्यासाचे सरचिटणीस चंपत राय यांनी काल अयोध्येत पत्रकारांशी संवाद साधत रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची संपूर्ण माहिती दिली. बावीस जानेवारीला होणाऱ्या रामलल्ला प्राणप्रतिष्ठेची तयारी पूर्ण झाली असून दुपारी बारा वाजून वीस मिनिटांनी मुख्य विधीची सुरुवात होईल अशी माहिती चंपत राय यांनी दिली. या सोहळ्याच्या वेळी गाभाऱ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह सरसंघचालक मोहन भागवत, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, राज्यपाल गोपालजी महाराज यांच्यासह मंदिरातील काही मान्यवर उपस्थित असतील असं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला एकशे पन्नासहून अधिक संत, महंत, विविध क्षेत्रातील तज्ज्ञ, पद्मविजेते या मान्यवरांसह वारकरी, शीख, जैन, बौद्ध समाजाचे प्रतिनिधी असे सुमारे दहा हजार मान्यवर उपस्थित असतील.
जलप्रदूषण, वायू प्रदूषण आणि ध्वनी प्रदूषण कमी करण्यात नागरिकांचा सहभाग महत्त्वाचा आहे. मुंबईतलं ध्वनी प्रदूषण कमी करण्यासाठी हॉर्नमुक्त आठवडा अर्थात नो हॉकिंग वीक साजरा करण्याबाबत पर्यावरण प्रेमी संस्थांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन राज्यपाल रमेश बैस यांनी केलं आहे. राज्यपालांच्या उपस्थितीत काल मुंबईत यशवंतराव चव्हाण सभागृह इथं मुंबई शाश्वत विकास शिखर परिषदेचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला, त्यावेळी ते बोलत होते. विवेकानंद युथ कनेक्ट फाउंडेशननं या परिषदेचं आयोजन केलं होतं. कर्कश हॉर्नमुळे लहान मुलं तसंच वृद्धांना होणाऱ्या त्रासाबद्दल लोक असंवेदनशील होत असल्याबद्दल खंत व्यक्त केली. नो हॉकिंग सप्ताहामुळे ध्वनी प्रदूषणाबद्दल जागरूकता निर्माण होण्यास मदत होईल अशी आशा राज्यपालांनी व्यक्त केली. स्वित्झर्लंडमधील दावोस इथं सुरू होत असलेल्या जागतिक आर्थिक परिषदेतून राज्यात सर्वदूर गुंतवणूक आणण्याचं उद्दिष्ट आहे असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. मुख्यमंत्री या परिषदेत सहभागी होण्यासाठी राज्याच्या शिष्टमंडळासह आज पहाटे रवाना झाले. या परिषदेत नागरी क्षेत्रातील आव्हानं, नाविन्यपूर्ण उपक्रम आणि शाश्वत विकास या विषयावर मुख्यमंत्री विचार मांडणार आहेत. तसंच या परिषदेत प्रथमच विक्रमी असे तीन लाख दहा हजार कोटी रुपयांचे सामंजस्य करार केले जाणार आहेत अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी वार्ताहरांना दिली.
महाराष्ट्राकडे एक वेगळ्या अपेक्षेने जगभरातले लोक पाहतात आणि महाराष्ट्रात गुंतवणूक करण्यास देखील मोठ्या प्रमाणावर परदेशी कंपन्या आग्रही आहेत, इच्छुक आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर एम ओ यूज होतील आणि खऱ्या अर्थाने जे एम ओ यूज होतील ते मोठ्या प्रमाणावर त्याचं कन्व्हर्जन होईल, एक्झिक्युशन होईल. मागच्या वर्षी एक लाख सदोतीस हजार कोटीचं एम ओ यू झाले आणि जवळपास शहात्तर टक्के एम ओ यूचं एक्झिक्युशन झालं, कन्व्हर्जन झालं आणि त्यामुळे याही वर्षी गेल्या वर्षापेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये जास्तीची गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये येईल.
या परिषदेत उभारण्यात आलेल्या महाराष्ट्राच्या दालनाचं देखील मुख्यमंत्री उद्घाटन करतील. या परिषदेदरम्यान मुख्यमंत्री प्रमुख उद्योग, गुंतवणूकदार, विविध देशांच्या नेत्यांसोबत चर्चा करणार आहेत. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना आमदार अपात्रतेबद्दल दिलेल्या निर्णयाला उद्धव ठाकरे यांच्या पक्षानं सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं आहे. नार्वेकर यांनी दहा जानेवारी रोजी शिंदे यांची शिवसेना अधिकृत पक्ष असल्याचा निर्णय दिला होता. तसंच दोन्ही बाजूंच्या अपात्रतेच्या याचिका त्यांनी फेटाळल्या होत्या. तर दुसरीकडे नार्वेकर यांनी उद्धव ठाकरे गटाच्या आमदारांना अपात्र न ठरवल्याच्या निर्णयाला एकनाथ शिंदे यांच्या पक्षानं मुंबई उच्च न्यायालयात आव्हान दिलं आहे.
राज्यातल्या प्रशासकीय विभागांनी वार्षिक कार्यक्रमाची आखणी करताना पंचवीस वर्षांनंतरच्या विकसित महाराष्ट्राचं चित्र डोळ्यासमोर ठेवून कार्यक्रम, योजना, उपक्रम प्रस्तावित करावेत असे निर्देश वित्तमंत्री तसंच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले. पवार यांनी मंत्रालयात नऊ विभागांच्या वार्षिक कार्यक्रम दोन हजार चोवीस पंचवीस आखणी संदर्भात राज्यस्तरीय आढावा घेतला, त्यावेळी ते बोलत होते. योजनांसाठी निधीची मागणी करताना कालबाह्य योजना रद्द कराव्यात. पुढील चार वर्षात महाराष्ट्राची अर्थव्यवस्था एक ट्रिलियन डॉलर करण्याच्या दृष्टीनं राज्य आर्थिक सल्लागार समितीनं सुचवलेल्या प्राधान्यक्रमानुसार नियोजन करावं असे निर्देश देखील त्यांनी या संबंधित अधिकाऱ्यांना दिले. केंद्र सरकार राबवत असलेल्या विविध लोककल्याणकारी योजनांची माहिती देशातल्या प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवण्यासाठी पंधरा नोव्हेंबरपासून विकसित भारत संकल्प यात्रा देशाच्या गावागावातून मार्गक्रमण करत आहे. तर अठ्ठावीस नोव्हेंबरपासून हीच यात्रा शहरी भागातूनही मार्गस्थ होत आहे. पाहूया नागरिकांशी संवाद साधत या यात्रेची वाटचाल कशाप्रकारे सुरू आहे याचा आढावा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाची प्रगतीपथावर वाटचाल सुरू असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जगभरात विकास पुरुष म्हणून प्रतिमा तयार झाली आहे असं प्रतिपादन केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केलं. अकोल्यात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. पंतप्रधानांनी विकसित भारताचा संकल्प केला असून केंद्र शासनाच्या योजना देशाच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण ठरत आहेत असं आठवले म्हणाले. केंद्र सरकारच्या माध्यमातून आतापर्यंत पन्नास कोटी जनधन योजनांची खाती काढण्यात आली. बेचाळीस कोटी लाभार्थ्यांना मुद्रा योजनेचा लाभ मिळाला आहे, तर दहा कोटींहून अधिक कुटुंबांना उज्ज्वला गॅस योजनेचा लाभ मिळाला आहे अशी माहिती आठवले यांनी यावेळी व्यक्त केली. इंडिया खुली बॅडमिंटन टूर्नामेंटला आजपासून नवी दिल्लीत सुरुवात होत आहे. स्पर्धेत भारताकडून आशियाई स्पर्धेतला कांस्यपदक विजेता एच एस प्रणॉय आणि राष्ट्रमंडल स्पर्धेतला चॅम्पियन लक्ष्य सेन पुरुष एकेरीत विजेतेपदाचे दावेदार ठरतील. या टूर्नामेंटला सुपर सेव्हन फिफ्टीचा स्टेटस प्राप्त झाला आहे. त्यामुळे या स्पर्धेतून मिळालेले गुण आगामी पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत पात्र ठरण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरतील. या स्पर्धा भारतातल्या मैदानावर होत असल्यानं भारतीय खेळाडूंसाठी पॅरिस ऑलिम्पिकमध्ये प्रवेश करण्यासाठी चांगली संधी आहे. पॅरिस ऑलिम्पिकच्या नियमानुसार तीस एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत भारताचे दोन खेळाडू पुरुष एकेरी स्पर्धेत पात्र ठरू शकतात. एकवीस तारखेपर्यंत आयोजित या स्पर्धेत तेवीस देशातले एकूण दोनशे सत्तेचाळीस बॅडमिंटनपटू सहभाग घेणार आहेत.
रांची इथं सुरू असलेल्या महिला हॉकी ऑलिम्पिक क्वालिफायर स्पर्धेत आज भारतीय संघाचा इटलीच्या संघाविरुद्ध उपांत्य फेरीसाठी सामना होणार आहे. स्पर्धेत भारताचे आतापर्यंत दोन सामने झाले, ज्यामध्ये एका सामन्यात भारतीय संघाला अमेरिकेच्या संघाविरुद्ध पराभवाचा सामना करावा लागला, तर न्यूझीलंडच्या संघाचा भारतीय संघानं तीन एक न पराभव केला. राजधानी दिल्लीत हाडं गोठवणाऱ्या कडाक्याची थंडी सुरू आहे. गेल्या चार दिवसापासून इथलं तापमान चार अंश सेल्सिअसहून कमी आहे आणि तापमानात घट सुरू आहे. हवामान विभागानं नवी दिल्लीत दोन दिवसांसाठी कडाक्याच्या थंडीचा ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. गेल्या पाच दिवसांपासून आजची सकाळही या ऋतूतली सर्वात थंड सकाळ होती. दाट धुक्यामुळे काही ठिकाणची व्हिजिबिलिटी शून्य होती. उद्याही नवी दिल्लीत दाट धुकं आणि कडाक्याच्या थंडीचा इशारा देण्यात आला आहे. तर सकाळच्या वेळी काही ठिकाणी दाट धुकं आणि थंडीची लाट असेल. कमाल तापमान बावीस अंश सेल्सिअस असेल तर किमान तापमान चार अंश सेल्सिअस असेल. अठरा ते एकवीस जानेवारी दरम्यान तापमानात थोडी वृद्धी होईल. कमाल तापमान बावीस ते तेवीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान पाच ते सहा अंश सेल्सिअस राहण्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. राज्यात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात काही ठिकाणी किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली आहे. येत्या छत्तीस तासात राज्यात सर्वत्र हवामान कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून दक्षिण भारताच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर. आंध्र प्रदेश आणि केरळमध्ये करणार विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन. विकासाचा समतोल साधण्यासाठी अतिमागास आदिवासी समाजापर्यंत सरकारच्या योजना पोहोचवणं हा पीएम जनमन महाअभियानाचा उद्देश, पंतप्रधान नरेंद्र मोदी. गेल्या नऊ वर्षात चोवीस कोटी ब्याऐंशी लाख भारतीय नागरिक बहुआयामी दारिद्र्यातून बाहेर आले असल्याचा नीती आयोगाच्या एका संशोधन अहवालाचा निष्कर्ष. प्रभू श्रीरामाच्या स्वागतासाठी अयोध्या नगरी सज्ज, आजपासून सुरू होणार प्राणप्रतिष्ठा पूजन विधी. राज्यपाल रमेश बैस यांच्या उपस्थितीत मुंबई शाश्वत विकास परिषदेचं उद्घाटन. मुंबईत हॉर्नमुक्त सप्ताह साजरा करण्याची राज्यपालांची सूचना. दावोस इथं आयोजित जागतिक आर्थिक परिषदेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज दावोसला रवाना.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या शिवसेना आमदार अपात्रतेविषयीच्या निर्णयाला ठाकरे गटाचं सर्वोच्च तर शिंदे गटाचं मुंबई उच्च न्यायालयात आव्हान. आणि उत्तर भारत थंडीनं गारठला. नवी दिल्लीत धुक्यामुळे दृश्यमानतेवर परिणाम, थंडीचा कडाका वाढण्याची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया अकरा वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
पुनर्विकास सहकारी संस्थांसाठी सुवर्ण संधी या विषयावर बोलूया.
स्वयं पुनर्विकास काय हे त्या ठिकाणी बिंबवलं.
हं.
त्यानंतर बघा, आम्ही प्रत्यक्ष मदत करणारी यंत्रणा उभी केली.
जुन्या इमारतींचा पुनर्विकास होत असताना त्यामध्ये असतात असंख्य शंका आणि पूर्णत्वाची भीती.
त्याच्यामध्ये टेक्निकल ॲडवायझर अपॉइंट करायला पाहिजे. रूल्स रेग्युलेशन्स आहेत त्याची पूर्ण माहिती असेल.
माहिती असेल. मग ह्यासाठी.